vidhanparishadच्या 11 जागांसाठी mahayui आणि महाविकास आघाडीकडून 12 उमेदवार रिंगणात उतरवण्यात आले आहे. विधानसभेच्या आमदाराचे संख्याबळ पाहता एक उमेदवार पडणार हे निश्चित आहे. क्रॉस वोटिंगची शंका असल्याने सर्व पक्षांमध्ये धाकधुकीचे वातावरण निर्माण झाले आहे. भाजपातर्फे पंकजा मुंडे, शिंदे गटाकडून भावना गवळी, ठाकरे गटाकडून मिलिंद नार्वेकर यांना रिंगणात उतरवण्यात आले आहे. mahayui आणि महाविकास आघाडीचा विचार केला तर महायुतीने 9 तर महाविकास आघाडीने 3 उमेदवार दिले आहेत. विधान परिषदेची निवडणूक गुप्त पद्धतीने होणार आहे, त्यामुळे क्रॉस वोटिंग होण्याची दाट शक्यता आहे. याआधी देखील ठाकरेंच्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं होतं. त्याच दिवशी एकनाथ शिंदे यांनी बंड करून सुरतला निघून गेले होते. त्यामुळे या vidhanparishad निवडणुकीला वोटिंग नेमकं कोणाच्या बाजूने होणार यामुळे सर्व पक्षांमध्ये धाकधुकीचे वातावरण निर्माण झाले आहे.